त्या शाहू महाराजांच्या वारसदाराला विशाळगडावरून जाण्यापासून रोखण्यात येत आहे. या महाराष्ट्राचा अपमान आहे. हा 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 वारसा आपण काय सांगतो तर फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र, त्या शाहूंच्या वारसदाराला जे खासदार झाले, बहुसंख्याक लोकांनी निवडून दिलं, त्यांना तुम्ही अडवताय. अहो, ज्यांना अडवायला पाहिजे होते काल ते अडवले नाही, त्यांनी जाऊन नासधूस केली. म्हणजे ह्या सरकारचा प्लॅन एवढाच आहे. कोल्हापूरच्या दंगलीमध्ये सुद्धा कोल्हापूरची लोकच नव्हती, ती बरोबर धारकरी होती. आणि ती कोणी पाठवली होती परत नाव घ्यायला लावू नका मला. आणि कालचं सुद्धा धारकरी होते आणि कोणी पाठवले होते हे मला सांगायला लावू नका. पोलिसांनी त्यांना का नाही अडवलं? कमीत कमी त्यांना अटक का नाही केली सगळं करत असताना? पोलिसांना सूचना आहेत, होऊ द्या जे होतंय ते. काय ह्यांना दंगा केल्याशिवाय पर्यायच नाही पुढच्या 3 महिन्यात.
नाही, मग महाविकास आघाडीचे इतर नेते सतेज पाटलांना पण अडवलंय.
मी तेच सांगतो ना, ज्यांना अडवायला पाहिजे होतं त्यांना का नाही अडवलं? काल जेव्हा सगळं होत होतं तेव्हा पोलीस काय झोपले होते काय?
सर तुमचा.